नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झटपट होणारा असा वांगी भात बनवणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. हा वांगी भात बनवण्याकरता आपल्याला 3 वांगी लागणार आहेत. तर ती मी 3 वांगी घेतलेली आहेत, मध्यम आकाराची घेतलेली आहे आणि त्याच्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. एक फुलपात्र भरून मी तांदूळ घेतलेला आहे आणि तो 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून ठेवून दिलेला आहे. एक टोमॅटो लागणार आहे बारीक चिरलेला, तसेच काही खडे मसाले लागतील. त्याच्यामध्ये एक तमालपत्र, दालचिनीचा तुकडा, 3 मिरी, 2 लवंगा आणि चक्री फुलाच्या 2 पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि घरातली कोथिंबीर संपली असल्यामुळे वरनं गार्निशिंग करता मी हा कांद्याची पात घेत आहे. तसेच आपल्याला एक बटाटा चिरलेला लागणार आहे, अशाच मोठ्याच फोडी लागतील. 2 कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या लागतील, थोडासा कढीपत्ता लागेल, अर्धा चमचा हळद लागेल, अर्धा चमचा जिरं, मोहरी, 1 चमचा आपल्याला गोडा मसाला लागणार आहे. इथे मी 1 चमचा म्हणजे 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर असं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला हिंग लागेल, 1 चमचा लाल तिखट लागणार आहे, चवीनुसार मीठ लागेल आणि भात बनवण्याकरता आपल्याला 2 टेबलस्पून तेल लागणार आहे. आणि हा भात आपण डायरेक्ट कुकरमध्येच बनवणार आहोत. आता आपण भात बनवायला सुरुवात करूया. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी घातली आहे, जिरं, हळद, हिंग घालायचं आहे. हे खडे मसाले घालूयात आणि कांदा, बटाटा, मिरची आणि कढीपत्ता हे सगळं एकत्र घालूया, कारण आपण ह्या भात कुकरमध्ये करत असल्यामुळे जास्त परतायची आणि शिजवायची भाज्या गरज नाही आहे. एखाद 2 मिनटं आपण हे परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण रेसिपीचं मेन इन्ग्रेडियंट वांग ते घालूया. हे सुद्धा एखाद 2 मिनटं आपण परतून घेऊयात. बनवायला अतिशय सोपा असा भात आहे.
आता याच्यामध्ये हा धुतलेला तांदूळ घालूया. 1 चमचा लाल तिखट घालूया. गोडा मसाला घालूयात. धने जिरं पावडर, चवीनुसार मीठ घालूयात. पाणी घालूयात. पाणी मी इथे 2 फुलपात्र भरून पाणी घेतलेलं आहे, ते घालूया. आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये टोमॅटो घालूया आणि याला 2 शिट्ट्या करून घेऊयात. मस्त गरमागरम असा आपला वांगी भात तयार झालेला आहे. कुकर उघडल्यावर मस्त असा वास दरवळलेला आहे. आता आपण हा भात सर्व करूयात. मस्त गरमागरम असा आपला वांगी भात तयार झालेला आहे. त्याच्यावर आता आपण हे थोडंसं तूप घालूया. आणि आज घरातली कोथिंबीर संपली असल्यामुळे मी गार्निशिंगला कांद्याची पात घालत आहे. बाहेर छान पावसाळी वातावरण आहे आणि अशा याच्यात मस्त गरमागरम वांगी भात, त्याच्याबरोबर थंडगार ताक आणि मिरगुंड, अप्रतिम असा हा बेत होणार आहे. तेव्हा तुम्ही हा वांगी भात नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. आणि हो, जे पण माझं हे चॅनल पहिल्यांदाच बघत असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.